श्री गणेशोत्सवानिमित्त दरदिवशी शिर्डीसह पंचक्रोशीतील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभ हस्ते श्री गणेशाची आरती करून यावर्षी चेअरमन विठ्ठल पवार यांनी या गणेशोत्सवात गणेश भाविकांचा व संस्थेच्या सदस्यांचा आनंद द्विगुणित केल्याचं दिसून येत आहे. श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या चौथ्या दिवशीची श्रींची महाआरती श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीचे आजी माजी विश्वस्त तसेच शिर्डीतील प्रतिष्ठित व्यापारी यांच्या शुभ हस्ते पार पडली आहे. या संस्थेचे चेअरमन विठ्ठल पवार यांनी कारभार हाती घेतल्यापासून संस्थेची भरभराटी होत असून संस्थेची प्रगती होत असल्याचं मान्यवरांनी सांगितलंय. तर आपण पेढ्यांच्या क्वालिटीवर चेअरमन यांना फक्त सूचना केली होती, तर त्यांनी तात्काळ पेढा क्वालिटीत बदल करत उत्तम क्वालिटीचा पेढा पॅकेटच पाठवून दिले असल्याचं कमलाकर कोते यांनी सांगितलंय. यावेळी साई संस्थान एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ व शिर्डी ग्रामस्थ उपस्थित होते.
आज श्री साईबाबा संस्थान कर्मचारी पतपेढीच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त महाआरतीसाठी आमच्या सर्वांना इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल मी संस्थेचे चेअरमन विठ्ठलराव पवार, त्याचबरोबर त्यांचे सर्व संचालक मंडळ, व्हाईस चेअरमन या सर्वांचे आभार मानतो. साईबाबा संस्थांच्या कर्मचारी पतपेढीचं काम अतिशय उत्कृष्टपणे विठ्ठलराव आणि त्यांचे सहकार्य करीत आहे. आपण साधारणतः पाहिलं असेल, गणेश उत्सवामध्ये त्यांनी अतिशय चांगली परंपरा सुरू केली. शिर्डी शहरातील असतील, सर्व नेते मंडळी असतील, सर्व पक्षीय कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर साईबाबा संस्थान सर्व अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, यांना बोलून या संस्थेच्या गणेश उत्सवाची आरती केली आणि यामधून एक संदेश दिला की सर्वांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे, सबका साथ सबका विकास या मार्गावरती चाललेलं आहे. मी एक छोटीशी घटना सांगतो. मी विठ्ठल चेअरमन झाल्यानंतर विठ्ठलला सांगितलं की आपल्या संस्थेच्या वतीने जे पेढे विकले जातात ते पेढे खाऊन कुत्रे मारतात, तर माणसं कधी जगायची? ते गोळे, साखरेचे गोळे खाण्यापेक्षा तुम्ही भक्तांना साईबाबाच्या नावावर आपण जो प्रसाद विकतो तो प्रामाणिकपणे विकला पाहिजे. साईबाबा संस्थांच्या पतपेढीला मोठ्या प्रमाणात नफा मिळतो. आपण अतिशय चांगलं काम केलं. विठ्ठल आणि मी 89 पासून दोघं शिवसैनिक आहोत. बाळासाहेब ठाकरेंचं बाळकडू आम्ही दोघांनी घेतलेलं आहे. आणि मी जेव्हा त्याला या पेढ्याची गोष्ट सांगितली का पेढा चुकीचा आहे आणि पेढा बदलला पाहिजे, त्यांनी तात्काळ त्या पेढ्यामध्ये बदल केला. अतिशय चांगला उत्कृष्ट दर्जाचा पेढा साई भक्तांसाठी ठेवला, तो बी माफक दरात ठेवला आणि त्याचं एक पाकिट माझ्याकडे पाठवलं का हा पेढा मी विक्रीसाठी ठेवलाय. मी सर्व संचालक मंडळाला, विठ्ठलरावला सगळ्या विनंती करेन, जसं आपण सुवर्ण मंदिरात गेलो तर त्या ठिकाणी भक्तांच्या सेवेसाठी अर्ध्या दरामध्ये अतिशय उत्कृष्ट पेय असतील, खाद्यपदार्थ असतील ठेवले जातात. तर आपण कमी नफ्यावर म्हणजे संस्थेशी बोलून, ज्या ज्या कंपन्या त्यांच्याशी बोलून अशा कोल्ड्रिंक्स असतील, लस्सी असतील, ताक असतील, जे काही पदार्थ असतील ते निम्म्या किमतीत उपलब्ध साई भक्तांना करून द्यावे. कारण की साईबाबा संस्थांची ही जी पतपिढी आहे कर्मचाऱ्यांची, ही साईबाबांची म्हणून ओळखली जाते आणि आपण अतिशय चांगलं काम करत आहेत. माझे मित्र आहेत, त्यांना त्यांच्या वाटचालीला, संस्थेच्या वाटचालीला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या वतीने या ठिकाणी आम्हा सर्वांना निमंत्रित केलं आणि गणेशाची आरती झालेली आहे.
खरं तर ही संस्थेला मोठी परंपरा आहे आणि या संस्थेचा आणि आमचा ऋणानुबंध त्रिकोणामध्ये मार्केट असल्यापासून आहे, कारण की या संस्थेचे सर्व माजी चेअरमन जे आहे ते त्रिकोणामध्ये येऊन बसायचे आणि तिथूनच ही संस्था चालवायचे. त्याच्यामुळे बराच मोठा ऋणानुबंध आमचा आणि त्या संस्थेचा आहे. आज त्या सगळ्या गोष्टींना उजाळा या गणेशाच्या आरतीच्या निमित्ताने मिळालेला आहे. आत्ताचे विद्यमान चेअरमन या ठिकाणी विठ्ठलराव पवार यांनी आम्हाला आमंत्रित केलं व आमच्या हस्ते या ठिकाणी गणरायाची आरती केली. विठ्ठलरावांचं काम म्हणजे कसं आहे की सर्वसमावेशक आणि सर्वस्पर्शी आहेत. प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन या ठिकाणी त्यांनी या संस्थेचा कारभार केला आणि सत्तेवर येण्या अगोदर देखील त्यांनी सर्वांना समावेश करूनच या ठिकाणी सत्ता अतिशय चांगल्या पद्धतीने मिळवलेली आहे आणि त्याचा सकारात्मक सर्व परिणाम आता आपण सर्व या व्यवस्थेवर दिसतोय. मला असं वाटतं की विठ्ठलराव हे हाडामाडाचे कार्यकर्ते आहेत. एक विस्थापित माणूस प्रस्थापित होण्याकडे वाटचाल करत असताना मधला जो संघर्षाचा काळ आहे तो सर्व अनुभवलेले आम्ही सर्वजण आहोत आणि ते ज्यावेळेस चांगल्या पदावर गेले त्यावेळेस माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला खूप आनंद झाला आणि ही संस्था सर्वसामान्य कार्यकर्ता ज्याने संघर्ष बघितलेला आहे तो चांगल्या पद्धतीने चालू शकतो असा माझा ठाम विश्वास आहे. कारण की त्याला सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी पूर्ण सर्वसामान्य कामगारांची त्यांच्या प्रश्नाची जाणीव असते आणि ती सोडवण्याची त्याची जी आहे ती मनोमन इच्छा असते. ज्यावेळेस एखादा कामगार नेता झाडू हातात घेऊन या ठिकाणी साईबाबा संस्थांचा परिसर स्वच्छ करतो त्यावेळेस त्याच्या मनामध्ये किती चांगली भावना असेल याचं या ठिकाणी सकारात्मक उदाहरण म्हणजे विठ्ठलराव आहे. आणि आज ते संस्थेच्या माध्यमातून देश विदेशातील सर्व साई भक्तांची अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा करताय आणि त्यांच्याबरोबर त्यांचा सर्व जो कर्मचारी वर्ग जो आहे संस्थेचा तो देखील त्याच ऊर्जेने त्यांना साथ देतोय. मी या संस्थेची उत्तरोत्तर भरभराटी हो आणि महाराष्ट्रातील ही नावाजलेली जी संस्था आहे ती त्याची आणखी प्रगती हो अशा प्रकारच्या या ठिकाणी आज शुभेच्छा देतो आणि विठ्ठलरावांचे खूप खूप आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
संस्थांच्या कर्मचारी सोसायटीचे माननीय चेअरमन, सर्व व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळाने आम्हाला निमंत्रित केला माजी विश्वस्तांना आणि आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी सगळ्या कमिटी मेंबरचे आभार मानतो. आणि या संस्थेचा कारभार अतिशय उच्च दर्जा हो आणि तिचं नाव जसं बाबांचं जगभरात गेलं तसं या संस्थेचा एवढीच साईचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
साईबाबांची शिर्डीची खरी जर ओळख ही जरी साईबाबा असली, एक पावनभूमी म्हणून शिर्डीचं नाव लौकिक संपूर्ण जगामध्ये आहे. त्याचबरोबर साईबाबांनी जो संदेश दिला की एकत्र राहून एकजुटीने काम करणं आणि सामूहिकरित्या बाबांची प्रार्थना करणं किंवा समाजाची सेवा करण्यासाठी सामूहिकरित्या एकत्र राहणं हा सर्वात मोठा संदेश देखील साईबाबांनी याच मातीतून दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की ह्या गणपती उत्सवाच्या माध्यमातून विठ्ठलराव पवार यांनी ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या घटकातील, वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना आज या ठिकाणी आरतीसाठी बोलवलं, त्यामागचा देखील उद्देश मला असं वाटतं की एकजुटीनं सामूहिकरित्या केलेली प्रार्थना ही कधीही देवाला खूप जवळची वाटत असते. एकट्यानं प्रार्थना करणं आणि सामूहिकरित्या प्रार्थना करणं यामध्ये एक वेगळी शक्ती असते आणि एक विश्वास असतो की सामूहिकरित्या देवाला केलेली विनंती ही देवाला सर्वात आधी प्रिय असते आणि आपला देव, आपला गणराया ती मान्य करतो असा आपला एक दृढ विश्वास असतो. वेगवेगळ्या कल्पना आज मनामध्ये असतील या सर्वांच्या, त्या सगळ्या कल्पना, ते सगळे विचार, सगळी स्वप्न आज आपला देव, आपला गणराया या ठिकाणी पूर्ण करेल, हीच या आरतीच्या माध्यमातून आम्ही गणरायांच्या चरणी केलेली प्रार्थना आहे.
शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj Finance, TVS Credit, Home Credit, Samsung Finance, IDFC Bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, Gangwal and Sons, gate number 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, Gangwal and Sons, hotel Shanti Kamal, Nagar Manmad road, Shirdi. आमचा संपर्क क्रमांक 8329641919 तसेच 7030641919.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.